श्री स्वामी समर्थ. मी शीतल आणि हा माझा मुलगा अर्चित तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज होती नागपंचमी म्हणून छान साडी नेसली होती व अर्चित आणि मी दोघांनीही ट्युनिंग केलं होतं. त्यानंतर मी पूजा करायला घेतली. एक पाट घेतला, त्याच्या पाठीमागे एक पाट लावला व एक वस्त्र अंथरलं. त्यानंतर आर्टिफिशियल फुलांच्या माळांनी त्याची थोडीशी सजावट केली व त्यानंतर पूजेचं साहित्य काढून घेतलं, जसं की फुलं, दिवा, दूध, अक्षदा इत्यादी. सोबतच फुटाणे, ज्वारीच्या लाह्या व अस्सल सातारी कंदी पेढेही सोबत घेतले. त्यानंतर नागाच्या दोन प्रतिमा काढल्या. अर्चितचं सगळं लक्ष बाप्पासाठी असलेल्या खाऊवरच होतं. त्यानंतर मी पूजा करायला सुरुवात केली. अगोदर थोड्याशा अक्षदा टाकून त्याच्यावरती नागाच्या दोन्ही मूर्ती ठेवल्या. त्यानंतर बेलपत्र वाहिलं, फुलं वाहिली, धूप दीप दाखवले. त्यानंतर दुधाचा नैवेद्य दाखवला, फुटाणे, लाह्या आणि कंदीपेढे यांचाही नैवेद्य दाखवून घेतला. असं म्हणतात की फक्त नागाच्या प्रतिमेची पूजा न करता पिंडीसकट असलेल्या नागाच्या मूर्तीची पूजा करावी. ते सगळं झाल्यानंतर पौतं तयार करून घेतलं, म्हणजेच एका दोऱ्यावरती थोडंसं कुंकू व जास्त हळद टाकून थोडंसं पाणी घालून ते छान चोळून घ्यायचं व हा धागा घरातल्या प्रत्येकाच्या मनगटात, पुरुष असतील तर मनगटात व स्त्रियांच्या गळ्यात बांधावा. सोबतच देवांनाही हा धागा वाहिला जातो. हेच पौतं दोन्हीही नागमूर्तींवरती वाहून घेतलं. त्यानंतर अर्चितलाही बांधून घेतलं. अर्थातच त्याला ते फार विचित्र वाटत होतं आणि तो बांधून घेत नव्हता लवकर, पण मग कसं तरी बांधलं त्याला ते. त्यानंतर देव देव्हाऱ्यातल्या देवांनासुद्धा पौतं वाहून घेतलं. त्याची हात सोडवायची फार धडपड चालली होती, कसं तरी बांधून घेतलं त्याला ते. त्यानंतर अर्चित आणि मी दोघांनीही छान फोटोज काढले. त्यातले काही फोटोज मी इथे तुमच्यासोबत शेअरही करते आहे. इथं त्याला छान मी नमस्ते कर म्हटल्यावर तो छान नमस्ते करून दाखवत होता.
आणि ही अशी माझी पूर्ण पूजा पूर्ण झाली होती. त्यानंतर खालती नागपंचमी असं छोटीशी रांगोळी काढून घेतली. फोटोशूट झाल्यानंतर मी नैवेद्य दाखवून घेतला. वरण भात, चपाती, श्रीखंड, गवारची भाजी. नैवेद्य दाखवून घेतल्यानंतर माझा जो कालपासनं भावाचा उपवास होता तो उपवास पण मी या नैवेद्यावरच सोडला. माझं जोपर्यंत जेवण चालू होतं थोडा वेळ अर्चित समोरच खेळत होता, नंतर मात्र तो कुठेतरी गायब झाला आणि शांतता होती. म्हणजे म्हटलं नक्की काहीतरी गोंधळ घातला आहे. बघायला गेले तर ड्रॉवरमधलं सगळं सामान काढून टाकून दिलं होतं. ज्या घरात लहान मुलं असतात जोपर्यंत त्यांचा आवाज येतो आहे, दंगा येतो आहे तोपर्यंत ठीक असतं, पण जेव्हा उलट शांतता असते डेफिनेटली काहीतरी गोंधळ घातलेला असतो त्यांनी. जेव्हा मी त्याला विचारलं हे सगळं कोणी केलं, तर हेही सांगत होतं की मीच केलं म्हणून. सो असो. त्यानंतर मी संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले. संध्याकाळी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करायचा होता. खरं तर मी सकाळीच पोळ्या करणार होते, पण अर्चीचे पप्पाही जेवायला नव्हते. मग म्हटलं संध्याकाळीच पुरणपोळ्या कराव्या म्हणजे सगळ्यांनाच होऊन जातील. सो मी फक्त एकच वाटी डाळ घातली होती, ज्याच्या साधारण सहा ते सात पोळ्या होतात आणि आम्हाला तसंही चारच पोळ्या लागतात दोघांना. सो मग अगोदर मी डाळ कुकरला शिट्टी देऊन घेते दोन ते तीन, आणि त्यानंतर एक पाच ते सात मिनटं असं टोपामध्ये काढून थोडा वेळ उकळून घेते. त्यानंतर थोडंसं मीठ आणि हळद टाकून पोळ्यांची कणिक मळून घेतली. जसं मी मगाशी म्हटले चारच पोळ्या करायच्या होत्या, त्यामुळं चारच पोळ्यांची कणिक मळली. त्यानंतर जी डाळ होती शिजलेली ती चाळणीमध्ये काढून घेतली, त्याचं पाणी वेगळं केलं आणि त्या डाळीवर डाळीमध्ये तेवढाच गूळ घालून थोडंसं झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेतलं. असं झाकण ठेवल्यामुळं गूळ पटकन वितळतो, पटकन डाळीत मिक्स होतो आणि साधारण एक पाचच मिनटामध्ये त्याचं पाणी सुकलं की छान पुरण तयार होतं. सो तुम्ही बघू शकता साधारण अगदी हार्डली तीन ते चार मिनटामध्ये छान पुरण तयार झालं होतं. पुरण खूप ड्राय पण नाही करायचं आणि खूप ओलसरही नाही ठेवायचं.
पुरण ऑलमोस्ट झालं होतं, मग त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून घेतली. शेवट वेलची पूड टाकली की वेलचीचा वासही निघून जात नाही आणि पुरण चवीलाही छान लागतं. पुरण करून झाल्यानंतर ज्या टोपामध्ये डाळ शिजवली होती त्याच टोपामध्ये कटाची आमटी पण घालून घेतली, कारण <laughs> एखादा पदार्थ करायचा म्हटला की भांडीच खूप जास्त पडतात. सो मग एक साधी सिंपल फोडणी, जिरं, मोहरी, हळद, हिंग, कढीपत्ता आणि खोबरं, लसूण आणि कोथिंबीर यांचं वाटण. त्यानंतर थोडंसं लाल तिखट, जे चटणी ज्याला म्हणतो आपण, ती चटणी टाकून घेतली आणि तेल सुटेपर्यंत सगळा मसाला व्यवस्थित हलवून घेतला. त्यानंतर त्याच्यात मगाशी जी डाळ आपण गाळून घेतली होती तिचं जे पाणी होतं ते पाणी ओतलं आणि थोडीशी पातळच ही कटाची आमटी छान लागते, सो थोडीशी पातळ आमटी बनवून घेतली. आमटी झाल्यानंतर तळण तळायला घेतलं, कारण पुरणाचं जेवण आणि तळण नाही असं होणं शक्यच नाही. सो मग जरा तळण तळायला घेतलं. हे उन्हाळी तळण माझी आई मला बनवून देते आणि तुम्ही बघू शकता किती छान कुरडया झालेत. खूप मस्त फुलती आहे कुरडई, पांढरी शुभ्र उठते आहे. सो कुरडया, थोडेसे पापड बटाट्याचे, तांदळाचे आणि साबुदाण्याच्या पापड्या असं थोडंसं सगळं तळून घेतलं. त्यानंतर त्याच तेलामध्ये ऑलरेडी मी काल काल परवा आळूची वडी पण करून ठेवली होती. आमच्या घरात नेहमी वडी असते, कोथिंबीरीची असेल, आळूची असेल. आणि तुम्ही म्हणाल ही वडी अशी का आहे जर आळूची आहे तर <laughs> तर याची एक वेगळी रेसिपी आहे, ती पण मी लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये शेअर करेन. आणि अशी वडी एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते आणि खूप झटपट बनते. सो मग वडी पण तळून घेतली. वडी तळून घेतल्यानंतर पुरण तयार करून घेतलं पुरण यंत्रात. ज्या चाळणीवर मी गाळून घेतली होती डाळ त्याच चाळणीतून पुरण करून घेतलं. तुम्ही बघू शकता साधारण एवढं पुरण बनतं एका वाटीमध्ये आणि याच्या आरामात पाच सहा पोळ्या होऊन जातात. सो त्यानंतर उंडे भरून घेतले पोळ्यांचे. आता मला फक्त चारच पोळ्या करायच्या होत्या, त्यामुळं मग मी चारीच्या चारी उंडे अगोदरच भरून घेतले.
जर तुम्हाला जास्त पोळ्याच्या पोळ्या करायच्या असतील तर कधी असे एकदम उंडे भरून ठेवू नका, कारण मग ते सुकल्यासारखे होतात आणि पोळी तडकते, फुटते. पण मला फक्त चारच करायच्या होत्या आणि वातावरणही थोडंसं थंड आहे, त्यामुळे मग मी चारही उंडे एकत्र भरून घेतले. आणि त्यानंतर मग पोळी लाटून घेतली. त्यानंतर अर्चितचा थोडा गोंधळ सुरू झाला. बाहेरून साहेब सामान घेऊन आले होते, दूध म्हणा, भाजी म्हणा. सो त्याला असं वाटत होतं की मम्मीने माझ्याकडे अटेन्शन द्यावं आणि माझ्याचकडे लक्ष द्यावं, मी काय काय आणले ते बघावं. सो त्या नादात माझा पोळी भाजल्याचा व्हिडिओ बनवायचा लावून राहून गेला. सो हलक्या हाताने पोळी लाटून घेतली आणि मग सगळं झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून घेतला. पोळी, वरण भात, तळण, वडी, कटाची आमटी आणि दूध असा सगळा नैवेद्य दाखवून घेतला. मस्त जेवण केलं. आणि जेवण झाल्यानंतर अर्चितच्या लक्षात आले की बाबांच्याही हातात हाच धागा आहे जो माझ्या हातात आहे. सो तो तेच दाखवत होता आणि त्याला असं वाटत होतं की हे एकाच हातात काय आहे, हे या दुसऱ्या हातामध्ये का नाही आहे. सो अशी सगळी गंमत सुरू होती आमची. आणि फायनली असा संपला आमचा दिवस. So like, share and subscribe my channel.